नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात आज कसे असेल हवामान, जाणून घेऊया पावसाचा अंदाज. भारतीय हवामान खात्याने पुढील काही दिवसात केरळ किनारपट्टीसह आणि दक्षिण आतील कर्नाटक, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात आज मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. येणाऱ्या आठवड्याच्या सुरुवातीलाच पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. पश्चिमेकडील वाऱ्यांच्या बळकटीकरणामुळे पुढील 5 दिवस महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांत पावसाच्या हालचालीत वाढ अपेक्षित आहे. हवामान विभागाने ठाणे, रायगड या जिल्ह्यांत मंगळवारी ते बुधवारी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात गेल्या 2 दिवसात जोरदार पाऊस पडला आहे. सध्या मान्सून राज्यात प्रगती करेल असा वातावरण आहे. आजपासून पुढील काही दिवस कोकणात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असून राज्यात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 ते 7 दिवस कोकणात आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर विदर्भात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.